नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती आणतो. आज आपण मुतखड्याबद्दल बोलणार आहोत. मुतखडा होणे ही एक सामान्य समस्या असली तरी ती खूप त्रासदायक असते. चला तर मग जाणून घेऊ मुतखडा होण्याची लक्षणे आणि त्यावर प्रभावी घरगुती उपाय. नंबर एक, मुतखडा म्हणजे काय? मित्रांनो, मुतखडा म्हणजे मूत्रमार्गात तयार होणारे कॅल्शियम ऑक्सलेट किंवा युरिक ॲसिडपासून तयार झालेले खडे. ते लहान असतात पण खूप वेदनादायक होऊ शकतात. नंबर दोन, मुतखडा होण्याची कारणे. मुतखडा होण्याची अनेक कारणे असू शकतात. उदाहरणार्थ शरीरात पाण्याची कमतरता, जास्त प्रमाणात मिठाचे सेवन, प्रोटीन आणि ऑक्झलेटयुक्त पदार्थ जास्त ख प्रमाणात खाणं, वारंवार मूत्राद्वारे होणारा संक्रमण, कुटुंबातील अनुवंशिक इतिहास. नंबर तीन, मुतखड्याची लक्षणे. मित्रांनो, मुतखड्याची काही प्रमुख लक्षणे खालीलप्रमाणे असतात. एक, कमरेच्या किंवा पाठीच्या खालच्या भागात तीव्र वेदना. दोन, मूत्र करतेवेळी जळजळ होणे. तीन, मूत्राला विचित्र वास येणे. चार, मूत्र लालसर किंवा तपकिरी दिसणे. पाच, मळमळ किंवा उलट्या होणे. सहा, वारंवार लघवी लागणे पण कमी प्रमाणात होणे. नंबर चार, घरगुती उपाय. आता मित्रांनो, मुतखड्यावर काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय जाणून घेऊ. एक, लिंबू आणि पाणी. लिंबाच्या रसात सिट्रेट असते, जे मुतखडा कमी करण्यास मदत करतं. दररोज लिंबाच्या रसात कोमट पाणी घालून प्या. दोन, कोकम सरबत. कोकमात अँटीऑक्सिडंट असतात, जे मूत्रमार्ग स्वच्छ ठेवतात. जेवणानंतर कोकम सरबत पिणे फायदेशीर ठरते. नंबर तीन, तुळशीचा रस. तुळशी मूत्रपिंडासाठी अतिशय फायदेशीर आहे. ताज्या तुळशीच्या पानाचा रस प्या, त्यात थोडे मध घालू शकता. नंबर चार, गव्हाच्या ज्वारीचा रस, बार्ली वॉटर. बार्ली वॉटर म्हणजे मूत्रपिंड स्वच्छ ठेवण्याचा उत्तम उपाय. दिवसातून दोन तीन वेळा बार्ली वॉटर पिण्याचा प्रयत्न करा. नंबर पाच, ओवा आणि गुळाचे पाणी. एक ग्लास कोमट पाण्यात ओवा आणि थोडे गूळ टाका. हे उपाय मुतखड्यामुळे होणाऱ्या वेदना कमी करतो. नंबर सहा, भरपूर पाणी प्या. शरीर हायड्रेट ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. दिवसाला किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. नंबर पाच, वैद्यकीय सल्ल्याचे महत्त्व. मित्रांनो, हे उपाय फायदेशीर असले तरी मुतखडा जास्त मोठा असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेदना दुर्लक्षित करू नका, कारण त्यातून मोठ्या समस्या उद्भवू शकतात. मित्रांनो, मुतखड्याची समस्या त्रासदायक असली तरी ती टाळणं शक्य आहे. योग्य आहार, भरपूर पाणी आणि वेळेवर काळजी घेतल्यास आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.